डिफिकल्ट होता आणि त्यांनी एका क्षणाचा विचार न करता मला सांगितलं की तू हे सोड इंजिनिअरिंग आणि कबड्डीकडे जा, म्हणजे खेळात काहीतरी पुढे कर, असं म्हणजे वडिलांचे विचार.
नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार, कसा आहेस?
मस्त मस्त एकदम.
तर तुम्हा सर्वांचं आजच्या या <clears throat> the kabaddi studio मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण महाराष्ट्राच्या एका अशा खेळाडूला भेटणार आहे ज्यानं प्रत्येक करिअरच्या टप्प्यावरती नवीन नवीन यश गाठलेलं आहे आणि आज तो या सीझन 12 मध्ये युपी योद्धा संघासोबत जोडलेला आहे. त्यानं आपल्या करिअरमध्ये खूप साऱ्या टप्प्यावरती अडथळे पार करून एक आयुष्यामध्ये मोठी प्रगती केलेली आहे. तर तो म्हणजे महाराष्ट्राचा लाडका रेड मशीन म्हणजे प्रणय राणे, त्याला आपण आज भेटतोय. तर प्रणय, मी तुला विचारेल की सध्या युपी योद्धाचा कॅम्प कसा चालू आहे आणि बेंगॉल वॉरियर्स टू युपी योद्धामध्ये तो आता काय नवीन गोष्टी बघतोय युपी योद्धामध्ये?
प्रत्येक टीमची सिस्टीम ही वेगळी असते थोडी, म्हणजे स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग बोला, प्रॅक्टिसची सिस्टीम बोला, परत रेस्ट वगैरे सगळं. तर थोडं वेगळं आहे माझ्यासाठी, पण चांगलंच आहे. त्यांचं पण तेवढं चांगलं होतं, यांचं देखील तेवढंच चांगलं
आणि मी तुला विचारेल प्रणय की तू कणकवलीमध्ये लहानपणापासून मोठा झाला, तर लहानपणापासून तुला कबड्डीची आवड निर्माण कशी झाली आणि या कबड्डीकडे कसा काय ओढ लागली, तुझी सुरुवात कशी झाली?
आहे. शाळेत मी खेळत होतो, शाळेच्या म्हणजे स्कूल लेवलला पहिला, त्यानंतर कॉलेजला असं 11वी 12वीला आलो तसं आमचे यंगस्टार मंडळ आहे कणकवलीचं, तिथून माझी सुरुवात झाली खरी कबड्डीची.
हा,
त्यांनी मला बोलवलं की म्हणजे इथून आमच्या इथून खेळ. माझ्या बाबांचे त्यांच्यासोबत रिलेशन खूप चांगले होते यंगस्टार मंडळासोबत.
अच्छा.
त्यांचे जे सिनियर प्लेअर होते ते माझ्या वडिलांसोबत असायचे, त्यामुळे मग तिथून माझा कबड्डीचा प्रवास सुरू झाला यंगस्टार मंडळात.
मग तुला त्यावेळी कबड्डी सोडून अजून कोणता खेळ आवडायचा की त्यांना त्याला बोलवलंय म्हणून तू तिथं नुसता असा एक इंटरेस्ट म्हणून जॉईन झाला होता तिथं?
इंटरेस्ट म्हणून जॉईन झालेलो. त्याच्या अगोदर मी तायकोंदो खेळायचो, परत ॲथलेटिक्समध्ये देखील होतो, पण कबड्डी तिथूनच खरं असं म्हणजे एक प्रोफेशनल लेवलला सुरू केलं मी.
आणि मग त्यानंतर कॉलेजच्या टप्प्यामध्ये कधी कुठे कबड्डी खेळा, युनिव्हर्सिटी असेल, कॉलेज असेल, तो एक तुझा प्रवास कसा होता? म्हणजे कशा कशा नवीन पायऱ्या चढत गेलास तू कबड्डीच्या?
कबड्डीच्या प्रायऱ्या म्हणजे मी 11वी 12वी जेव्हा कणकवलीला खेळायचो यंगस्टार मंडळातून, तेव्हा तिथून मला आमच्याच यंगस्टार मंडळातला दादा आहे स्वप्नील दादा, त्याने मला मुंबईला घेऊन आला की मुंबईतून खेळ, म्हणजे नवीन लेवल, चांगली लेवल तुला कळेल यातून. मग नंतर मी ठरवलं 12वी नंतर की शिक्षणासाठी मुंबईला शिफ्ट व्हायचं. तर आई वडिलांनी सांगितलं की चांगलं शिकायचं कुठेतरी, तर मी इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं रिजवी कॉलेजला. पुढे दिवस गेले, त्यानंतर मला खेळता येईना तिथून, म्हणजे प्रॉपर माझा जो गेम आहे तो दाखवता येईना किंवा फुल टाइम माझा प्रॅक्टिकल किंवा अभ्यास यामध्येच जात होता. त्यानंतर वडिलांनी सजेस्ट केलं की तू इंजिनिअरिंग सोड आणि फक्त खेळावर फोकस कर, म्हणजे दोघांपैकी एक गोष्ट कर, दोन्ही तुझ्याने म्हणजे अवघड आहे ती गोष्ट.
बरोबर.
त्यात मग घरात त्यांनी सपोर्ट दिला खूप जास्त, मग तिथून माझा खरा कबड्डीचा प्रवास सुरू झाला.
त्यावेळी तुला किती डिफिकल्ट डिसिजन होता की करिअरमध्ये आपल्याला इंजिनिअरिंग निवडायचं आहे की कबड्डीमध्ये निवडायचं आहे, की कबड्डीमध्ये आपलं होईल की नाही, की इंजिनिअरिंगमध्ये आपण जॉब साईड, हा डिसिजन तुझ्यासाठी किती डिफिकल्ट होता?
डिसिजन माझ्यासाठी नव्हता डिफिकल्ट, कारण मला माहित होतं की माझी फॅमिली माझ्यासोबत बॅकअप कायम उभी आहे. हा डिसिजन माझ्या वडिलांसाठी डिफिकल्ट होता आणि त्यांनी एका क्षणाचा विचार न करता मला सांगितलं की तू हे सोड इंजिनिअरिंग आणि कबड्डीकडे जा, म्हणजे खेळात काहीतरी पुढे कर, असं म्हणजे वडिलांचे विचार होते माझ्या तेव्हा. त्यात माझ्या
आणि त्यानंतर मग कबड्डीला कशी सुरुवात केली? ज्यावेळी तू इंजिनिअरिंग बंद केलं त्यानंतर तू तुझं शेड्यूल कसं होतं, काय कुठे कोणत्या मंडळातून खेळायला चालू केलं, तो एक प्रवास कसा होता तुझा?
त्यानंतर लॉकडाऊन पडला, मी घरी आलो. घरी त्यानंतर परत लॉकडाऊन उघडला, मी परत मुंबईला गेलो. तर मग नवोदित संघ होता, त्यांनी मला राहायला जागा दिली व्यवस्थित, परत प्रत्येक गोष्टीत मला सपोर्ट करत गेले. तिथे सागरदा वगैरे पोरं होती सगळे, त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला. म्हणजे आजपर्यंत जेव्हापासून मी सुरू केलंय. नंतर मी MD कॉलेजला ऍडमिशन घेतलं, तिथून पाडावे सर यांनी म्हणजे युनिव्हर्सिटी केलं तिथून. असं पुढे बऱ्याच गोष्टी, म्हणजे नवोदित संघाचा त्याच्यात खूप मोठा हात आहे की मी आज जिथे आहे ते.
मग त्या संघामधून तू आता खेळतोस तर त्या संघामध्ये अशी काही तुझ्या स्पेसिफिक आठवणी आहेत का की त्या संघानं मला जर या मोमेंटला जर सपोर्ट केला नसता तर आज मी या ठिकाणी नसतो, की माझ्या आयुष्यामध्ये ह्या माणसांचा जर हात नसता तर आज मी इथपर्यंत पोहोचलो नसतो, असं तुझ्या आयुष्यामध्ये काय वाटतं की यांचा खारीचा वाटा खूप महत्वाचा आहे माझ्या लाईफमध्ये?
नाही, त्यांचा खारीचा वाटा नाही, त्यांचा खूप मोठा वाटा आहे. जेव्हा माझं ज्युनियरचं सिलेक्शन नव्हतं झालं तेव्हा मी ठरवलं की मुंबई शहर खूप अवघड झालंय, आता आपण सिंधुदुर्गाकडे जाऊ आणि जिथून सोपं आहे तिथून खेळायचा प्रयत्न करू. तर मी तसा निर्णय पण घेतला, पण या लोकांनी माझ्या वडिलांना बोलून घेतलं मुंबईला आणि त्यांना समजावलं की आम्ही त्याला फुल सपोर्ट करू, पण त्याला इथे ठेवा, इथून त्याचं करिअर होणार पुढे. तर ते सागर दादा, परत बाळा काका आमचे आहेत, परत स्वप्नील दादा वगैरे, ते बरेच लोक आहेत, त्यांनी मला खूप सपोर्ट केला त्या टाइमला, त्यामुळे आज मी इथपर्यंत आहे.
आणि मी तुला विचारलं की तू आता कणकवलीपासून प्रो कबड्डीच्या प्रवासापर्यंत तुझा तो एक प्रवासामध्ये तू अशा कोणते एक 2-3 फेजेस सांगशील की त्या फेजेसमध्ये तो काळ तुझ्यासाठी सर्वात डिफिकल्ट होता, म्हणजे तुझा कणकवलीचा असेल, त्यानंतर मुंबईचा असेल, मग त्यानंतर महाराष्ट्राला बसणं असेल, असं काही तुझ्या ठराविक टप्पे होते का ज्यावेळी तुला खूप डिफिकल्टी जाणवल्या?
डिफिकल्टीज म्हणजे जेव्हा मी मुंबई शहर खेळत होतो, 2 वर्ष लागोपाठ मुंबई शहर खेळतोय, मी प्रो कबड्डी खेळतोय, पण मला महाराष्ट्रात घेतलं जात नव्हतं. म्हणजे त्यांचं काही असेल त्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण प्रत्येक वेळी त्या अडचणी निर्माण करत होते. नॅशनल गेम्स नाही घेतलं, नॅशनल नाही घेतला. तर तो माझे वडील पण माझ्याबरोबर उभे होते, माझं मंडळ माझ्यासोबत उभं होतं, मग मुंबई शहर पण माझ्यासोबत होतं, पण महाराष्ट्रात घेतलं जात नव्हतं.
बरोबर.
तो टाइम माझ्यासाठी खूप डिफिकल्ट होता.
त्यावेळी एक प्लेयर म्हणून तुझ्याकडे सगळ्यात बेस्ट स्किल असताना तू स्वतःचा माइंडसेट कसा पॉझिटिव्ह ठेवत होतास? कारण की आपल्या जे सोबतचे प्लेयर आहेत ते आपल्या नंतर महाराष्ट्र खेळत आहेत आणि आपण अजून आपल्याकडे सर्व असून सुद्धा आपण का नाही, मग या गोष्टीसाठी तू स्वतःला कसा मोटिवेट करत होतास?
मोटिवेट म्हणजे एकच होता की करून दाखवायचं, कारण आपण एवढा सगळं स्किल असताना, आपल्याकडे सगळं स्पीड असताना त्या वयात जर आपण महाराष्ट्र रिप्रेझेंट नाही केलं तर कधी करणार मग? जेव्हा आपल्याला महाराष्ट्र खेळलं पाहिजे या टाइमला, बाकीच्या मुलांना देखील मी बोलतो की ज्या टाइमला खेळलं पाहिजे त्या टाइमलाच खेळलं पाहिजे, नंतर लेट करून त्याला काय अर्थ नाही.
बरोबर.
म्हणजे मोटिवेट करत होतो स्वतःला मी की नाही मी खेळणार, मी करून दाखवणार ही गोष्ट.
बरोबर.
त्यामुळे त्यात मी स्वतःला जास्त मोटिवेट करत होतो.
आणि महाराष्ट्राच्या आधी तू पहिल्यांदा प्रो कबड्डी खेळलास यू मुंबामधून, तर तुझं पहिल्यांदा ज्यावेळी यू मुंबामध्ये सिलेक्शन झालं तो एक तुझा प्रवास कसा होता? त्या सिलेक्शनच्या बद्दल काय सांगशील की यू मुंबाबद्दल तू कसा जॉईन झालास आणि त्या तुझ्या पहिल्या मॅचचा एक्सपिरियन्स काय होता?
यू मुंबामध्ये जॉईन झालो म्हणजे मी ट्रायलला गेलेलो. मला जिथे पोहोचलो तेव्हा पण माहित नव्हतं की ही यू मुंबाची ट्रायल आहे. मला पुण्याला फिरोज पठाण सरांनी पाठवलेलं तेव्हा, तर मला माहित नव्हतं की यू मुंबाची ट्रायल आहे.
ओके.
मी तिथे गेलो, ट्रायल एकदम व्यवस्थित आहे. तिथे मी कोच मॅनेजर बघून मला लक्षात आलं की यू मुंबाची ट्रायल आहे. ट्रायल एकदम व्यवस्थित गेली. सरांनी मला बोलून घेतलं की आपण तुझा कॉन्ट्रॅक्ट करायचं, तुझ्याशी कॉन्टॅक्ट करतो मी. आणि 13 जुलै माझ्या वाढदिवसा दिवशीच मला त्यांनी फोन केलेला की तुझा कॉन्ट्रॅक्ट करायचा आहे, तू पुण्याला ये आणि साईन करून जा म्हणून.
ओके.
तेव्हा मी माझ्या मंडळात ते काही लोक आणि आम्ही पुण्याला जाऊन साईन करून आलो.
ओके.
जोपर्यंत ना किंवा ऑनलाईन किंवा त्यांच्याकडून अपलोड होत नव्हतं तोपर्यंत मला पण पटत नव्हतं की माझं यू मुंबाला NYP काम झालं. त्याच्या अगोदर ना मी कुठला नॅशनल केलेलो, एक युनिव्हर्सिटी केलेलो फक्त, आणि त्यांची ट्रायल व्यवस्था, आणि लोकलला मी व्यावसायिक बँक ऑफ बडोद्यातून खेळत होतो.
बरोबर. तर तो एक तुझ्यासाठी कसा एक क्षण होता की ज्यावेळी तुला त्यांनी बोलवलं, तुझे कॉन्ट्रॅक्ट साईन केला आणि ज्यावेळी तुला फायनली कॉल आला, तर त्या क्षण त्यावेळी तुझ्या मनामध्ये काय विचार होते आणि आई बाबांच्या काय फिलिंग्स होते त्यावेळी?
त्यामुळे विचार म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती ती, कारण प्रो कबड्डी खेळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आजकालच्या मुलांसाठी. ही एक चांगली लेवलची लीग आहे, तर ती खेळून एक्सपिरियन्स घेणं किंवा सगळ्या गोष्टी खूप मोठी गोष्ट आहे ही. तर आई बाबांचं तर खूप असं म्हणजे त्यांना चांगलं वाटलं की आमचा मुलगा चांगल्या लेवलला खेळतोय, टीव्हीवर येणार आहे, आम्ही जे निर्णय घेतले ते आज बरोबर आहेत. त्यासाठी
बरोबर.
आणि त्यासोबत मी तुला विचारेन की ज्यावेळी तू पहिल्यांदा यू मुंबाच्या प्री सीझन कॅम्पमध्ये गेलास त्यावेळी त्या एक्सपिरियन्स प्लेयरांसोबत, एक्सपिरियन्स कोचेस सोबत ज्यावेळी तू सगळं तुझं शेअर केलास, त्यांच्याकडून नवीन काय तुला गोष्टी शिकायला भेटल्या, ते एक ऍटमॉस्फिअर कसं होतं तुझं पहिल्या सीझनचं?
पहिल्या सीझनचा ऍटमॉस्फिअर म्हणजे मी नवीन नवीन मोठे मोठे प्लेअर माझ्यासोबत होते, सुरेंद्र पाजी होते, परत विराज लांडे होते, विशाल माने, यांच्यासोबत पहिलंच इंटरॅक्शन होतं. खूप म्हणजे असं एक्स्ट्रीम लेवल त्यांचे विचार आहेत, त्यांच्या म्हणजे खेळाच्या बाबतीत ते मोटिवेट, एवढे मोटिवेट आहेत आणि ते दुसऱ्याला देखील जास्त मोटिवेट करत असतात. म्हणजे विशाल दादा बोला, विराज दादा बोला, माझ्यासोबत होते. परत किरण मगर एक होता, तो पण तसा होता, पण त्याने पण नॅशनल वगैरे खेळून आणला, तर ते मला खूप जास्त मोटिवेट करत.
बरोबर. आणि त्यानंतर ज्यावेळी तुला यू मुंबाकडून प्रो कबड्डीमध्ये पहिल्या मॅच साठी ज्या रेड साठी संधी भेटली त्यावेळी तुझ्या मनामध्ये काय गट्स फिलिंग होते आणि पहिल्या रेडिंगचा एक्सपिरियन्स काय होता? तो एवढं मोठं ऍटमॉस्फिअर, एवढं सगळं, एवढे जण तुला सगळे पाहतायत, तो एक तुझी काय फिलिंग होती?
मी पहिल्या वेळेस म्हणजे असं मी प्रो कबड्डी स्वतः बघायला देखील गेलो नव्हतो त्या अगोदर. मी पहिल्यांदाच मॅच खेळायला डगआउट मध्ये बसलोय आणि मी ते एन्जॉय करतोय की डगआउट मधून मॅच वगैरे बघतोय. आणि आमची होती युपी सोबत, तर शेवटला मॅच आमचे तिघे उरलेले आणि मॅच इक्वल चालू होती आणि काहीतरी 2-1 मिनिटं उरलेली आणि मला उतरवलं आणि मी रनिंग बोनस टाकून आम्ही ती मॅच जिंकले होते.
ओके.
म्हणजे ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती.
आणि ज्यावेळी तुला कॉल आला, तुला एक्सपेक्ट होतं का की तिघांमध्ये मला आता बोलवतील, मला रेड मारायची आहे? तू मेंटली प्रिपेअर होतास त्या गोष्टीसाठी?
मेंटली मी तर पहिला बघत होतो पब्लिक, लाइटिंग, त्यात तो एसी, त्यात बघतोय कशी चालली आहे मॅच, कारण मी अगोदर बाहेरून पण नाही बघितलंय, डायरेक्ट लाईव्ह खेळायचंय. त्यानंतर आतमध्ये गेल्यावर म्हणजे असा वेगळाच विचार होता, पण त्या टाइमला ठरवलं की इथे काहीतरी करायचं तर पुढे आपला भविष्य, नाही तर इथूनच घरी जायचंय.
बरोबर. बरोबर. तर मग तो फर्स्ट रेड ज्यावेळी तू सक्सेस झाली त्या आणि तुझ्यामुळे मॅच जिंकली, त्यानंतर टीम मध्ये काय तुझं सगळ्यांकडून काय तुला नवीन गोष्टी शिकायला भेटल्या त्या पहिल्या मॅच नंतर ज्यावेळी तुला खेळायला भेटलं त्यावेळी कसा तुला हे भेटलं लोकांकडून?
खूप मोटिवेट केलं लोकांनी आणि सांगत आले की पुढे पण तुझं भरपूर फ्युचर आहे, अशाच स्वतःच्या गोष्टीवर फोकस कर. कारण त्या टायमिंगला जाऊन रनिंग बोनस करणं, असा विचार करणं युपी सारख्या टीम समोर, तर ते खूप हे मोठी गोष्ट होती. त्यामुळे सगळे मला सांगत होते की स्वतःवर फोकस कर जास्त म्हणून.
आणि त्यानंतर मी तुला विचारेन, आता तू यू मुंबाकडनं खेळलास, परत बेंगलोर वॉरियर्स मध्ये खेळतो, आता या सीझनला युपी योद्धामध्ये खेळतोयस, तर मी तुला विचारेन पण की पहिल्या सीझन नंतरच्या प्रणयमध्ये आणि आत्ताच्या सीझनच्या प्रणयमध्ये तू स्वतःमध्ये काय बदल केलेस आणि स्वतःला कसा डेव्हलप झालेला बघतोस, कोणत्या गोष्टीवरती जास्त तू फोकस केलायस?
डेव्हलप पहिला मी फुल एकदम रॉ मटेरियल होता, म्हणजे स्पीड, या स्पीडवरच जास्त करून खेळायचो मी. आणि आता मी डेव्हलप करत करत थोडे स्किल्स हे ते, म्हणजे पहिल्या सीझन नंतरच माझ्यात खूप डेव्हलपमेंट झाली, दुसऱ्यापासून तिसऱ्यात, नंतर आता चौथ्या सीझन मध्ये म्हणजे मी स्वतःच्या गेमवर जास्त काम केलं. जे आपल्याला रॉ म्हणून, म्हणजे रॉ मटेरियल आपल्याला त्याचा वापर करून मी पर्यंत सगळ्या गोष्टी करत आलो.
आणि आता या सीझनला तू स्वतःचे टार्गेट्स काय बघतोय की तुला कोणत्या गोष्टी तू स्वतःमध्ये अचीव्ह करतोय, ज्या लास्ट सीझनला तुझ्याकडून चुका झाल्या असतील किंवा काहीतरी करायचं राहिलं असेल ते या सीझनला तू कसं इम्प्लिमेंट करायचा विचार करतोय, तुझ्या काय प्लॅनिंग आहेत?
प्लॅनिंग लास्ट सीझनला थोडा शेवटी शेवटी मला चान्स मिळाला, पण मी त्यात भरपूर चांगला खेळ झाला माझा. तर त्यात थोड्या गोष्टी होत्या इम्प्रुव्हमेंटच्या की कुठच्या गोष्टीत काय करायचं, जिथे आम्ही इम्प्रुव्हमेंट करायची इथे ट्राय करेन.
बरोबर. आणि मी तुला विचारेल तर आतापर्यंत तुझ्या पीकेएलच्या इतिहासातली सगळ्यात तुझी बेस्ट मुवमेंट कोणता होता आणि सगळ्यात बेस्ट मॅच कोणती होती जी तुझ्या कायम आठवणीत राहील आतापर्यंतची खेळलेली?
पहिलीच मॅच जी <laughs> एक रेड, पण ती माझ्या कायम लक्षात राहणार.
आणि असं सगळ्यात एक जर हे म्हणा तुझ्यासाठी लक्षात राहील कायम अशी जी, असं कधी झालंय का की ही मॅच मला जिंकायला पाहिजे होती पण ती आम्ही हरलो, अशी कोणती मॅच होती का?
असं कुठली नव्हती मॅच, पण लास्ट इयरची युंबा सोबतची लास्टची मॅच होती आमची लीग मॅच. तर आम्ही बरेच असं म्हणजे आमचा विचार होता की त्यांच्यावर जिंकायची शेवटची मॅच आहे आपली. मी खूप प्रयत्न केले पण ते थोड्या गोष्टीसाठी राहिलं, तर ती एक कायम लक्षात राहील माझ्या.
आणि मी तुला विचारलं आता पीकेएलच्या जर्नीकडून मी महाराष्ट्राकडे येतो, तुझा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या ज्यावेळी तू जर्सी घातली तर तुझा तो एक एक्सपिरियन्स कसा होता आणि महाराष्ट्राकडून खेळण्याचा तुझा एक्सपिरियन्स काय होता?
पहिलं तर एकतर मी खूप जास्त म्हणजे माझ्या सिलेक्शन वेळी खूप प्रॉब्लेम झालेले, त्यातून मी जर नंतर सिलेक्ट झालो. त्यानंतर महाराष्ट्राची जर्सी घालणं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातल्या खेळाडूचं एक स्वप्न आहे की मी माझ्या महाराष्ट्र टीमसाठी जर्सी घालेन. मला बरेच ऑप्शन होते त्या टाइमला की दुसऱ्या स्टेटमधून खेळ किंवा तुला इथून घेत नाही तर गोवा आहे वगैरे अशा स्टेटमधून घे. पण माझ्यासाठी एकच होतं की मी महाराष्ट्र रिप्रेझेंट करणार आणि माझ्या महाराष्ट्रासाठी खेळणार.
आणि त्यावेळी ज्यावेळी तू ऍक्च्युअली तुझं महाराष्ट्राच्या टीम मध्ये नाव डिक्लेअर झालं त्यावेळी असं कुठे वाटलं का फायनली आपण ज्या गोष्टीसाठी एवढ्या वर्ष मेहनत केली ते आपल्याला भेटले आता?
हा, म्हणजे खूप जास्त आनंद झाला, कारण प्रत्येक खेळाडूला एक स्वप्न असतं महाराष्ट्रातल्या की मी माझ्या महाराष्ट्राला रिप्रेझेंट करेन. ते ज्युनियर असो, सिनियर असो, प्रत्येक खेळाडूचं स्वप्न आहे की मी माझ्या महाराष्ट्रातून खेळेन. तर माझं पण ते एक स्वप्न होतं की मी माझ्या महाराष्ट्रातून खेळेन, तर ते पूर्ण झालं, खूप आनंद झाला तेव्हा मला.
आणि मी तुला विचारलं की महाराष्ट्रातले असे जे खेळाडू आहेत त्यांना आता तू जसं एक्झाम्पल दिलास की मी एवढे वर्ष मेहनत करत होतो तरी पण माझं महाराष्ट्राच्या टीम मध्ये नाव येत नव्हतं, तरी पण तू न खचता त्या गोष्टीसाठी कंटिन्यू प्रयत्न करत राहिले. तर तू जे आपले खेळाडू आहेत त्यांना काय मेसेज देशील की प्रत्येकाच्या आयुष्यात हा फेज येतो की काही ना काही गोष्टीमुळे त्यांचं नाव येत नाही किंवा बेस्ट परफॉर्मन्स सुद्धा सिलेक्शन होत नाही, तर त्यांना तू काय मेसेज देशील की या गोष्टीमध्ये काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे?
पेशन्स तर खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, पण पाठी पण नाही बघायचं की कोण आपल्यासाठी म्हणजे आपल्या विरोधात उभा आहे तर त्यांना सरळ उत्तर द्यायचे की बाबा नाही, माझा हक्क आहे हा, मला खेळायचंय महाराष्ट्र. तर काही मुलांचं म्हणजे असं खूप डावललं जातं काही जणांना की या जिल्ह्यातले आहेत, या मंडळातले आहेत, त्यामुळे डावललं जातं. ते सोडून म्हणजे प्रत्येक खेळाडूने स्वतःसाठी लढलं पाहिजे, मला असं वाटतं वैयक्तिक.
आणि तू या सीझनच्या युपी योद्धाच्या फॅन्ससाठी काय मेसेज देशील आणि त्यांना काय सांगशील, आणि महाराष्ट्रातले तुझे जे चाहते आहेत त्यांना काय सांगशील?
युपी या अगोदर पण महाराष्ट्राचे बरेच खेळाडू खेळून गेले, रिशांक देवाडी, श्रीकांत जाधव, त्यामुळे महाराष्ट्र लोक बरेच फॅन आहेत युपी योद्धाचे महाराष्ट्रात. तरी हेच आहे की सपोर्ट करत राहा युपी योद्धाला, बस.
आणि या सीझनच्या तुमच्या टीम बद्दल आणि तुझ्या कोचेस बद्दल काय सांगशील, जे तुझ्यासोबत एक्सपिरियन्स खेळाडू आहेत त्यांच्याबद्दल काय सांगशील, जे एक्सपिरियन्स रेडर्स आहेत त्यांच्याबद्दल काय सांगशील?
खूप टीम मध्ये आता सध्या कोचेस पण 3-4 वर्ष इथेच असल्यामुळे त्यांना खूप जास्त एक्सपिरियन्स आहेत खेळाबद्दल, परत सगळ्याच गोष्टीला खूप जास्त सपोर्टिव्ह आहेत. बोलून स्वतः विचारतात की हे चूक सांगतायत की हे चुकतंय ते चुकतंय, तुला काय वाटतं, काय केलं पाहिजे आपण, काय इम्प्रुव्हमेंट केली पाहिजे या अगोदर यामध्ये. परत एक्स्ट्रा प्रॅक्टिस करतोय सिंगल तर ते स्वतः येऊन उभे राहतात तिथे, समजावतात की असं चुकतंय, हे बरोबर केलं पाहिजे. त्यामुळे एक्सपिरियन्स प्लेअर पण खूप आहे. त्यांनी पूर्ण टीम, गेल्या वर्षी जी टीम होती त्यातले 90% तरी प्लेअर तेच ठेवले त्यांनी.
बरोबर आहे.
आणि चांगली गोष्ट आहे त्यांच्यासाठी, त्यांच्यात पण कॉम्बिनेशन आहे आणि त्यात आम्ही मिक्स झाल्यामुळे आम्हाला पण सोपं झालंय ते त्यांच्याबरोबर हे करणं.
आणि या सीझनच्या पहिल्या मॅच बद्दल काय सांगशील प्रणय?
या सीझनची पहिली मॅच तेलुगू टायटन सोबत आहे, तर चांगली गोष्ट आहे, दोन्ही टीम चांगल्या आहेत.
हो.
तेलुगूमध्ये पण आमचे महाराष्ट्राचे बरेच खेळाडू आहेत.
हो.
शुभम आमचा उपकरण ते,
शुभम आहे, शंकर गदाई आहे, अजित पवार आहे,
अजित पवार आहेत, खूप खेळाडू आहेत. प्रफुल्ल आहे, प्रफुल्ल जावरे लेफ्ट राईट.
प्रफुल्ल आहे. तर नक्कीच एक चांगली रंगतदार मॅच होणार आहे प्रणय, आणि तुला या सीझनसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच आयुष्यात तू प्रगती करत राहा आणि कोणते अडचणी आल्या तरी नक्कीच तू त्यावर मात करशील आणि लवकरच आपल्याला अशा तुझ्या मेहनतीने इंडियामध्ये तू रिप्रेझेंट करशील.